हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांचा आजचा दिवस खूप छान जावो. आज आपण नेट ब्लाऊजची डिझाईन पाहणार आहोत. हे आहे नेटचं कापड आणि हे आहे गळा वगैरे. पण कस्टमरला डीप गळा हवा आहे, तर आपण डीप गळ्यामध्ये सुंदर अशी सोबर सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. त्यासाठी ही लेस वापरणार आहे मी. आणि हे जे खालचं अस्तर आहे हे सिल्कचं अस्तर आहे आणि वरचं कापड आहे ते नेटचं आहे. तर चला आता आपण ब्लाऊजची मेजरमेंट पाहून घेऊया. टोटल 13.5 इंच उंचीचा हा blouse असणार आहे. त्यासाठी मी टोटल उंची इथे घेतलेली आहे 14.5 इंच. आता हे सिल्कचं कापड असल्यामुळे थोडंसं हँडल करायला प्रॉब्लेम येतो आहे, सटकतं आहे, पण ठीक आहे, आपण त्याला ॲडजस्ट करून त्याचं मेजरमेंट व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. आता इथं उंची पाहू शकता, तर टोटल 14.5 इंच आहे. शिलाईमध्ये जवळजवळ खालच्या बाजूने अर्धा इंच, वरच्या बाजूने अर्धा इंच मायनस होऊन 13.5 इंचाचा टोटल blouse होईल. चेस्ट आहे 30, 30चा चौथा 8 इंच प्लस हे एक्स्ट्राचं आहे शिलाई मार्जिन. इथे शोल्डर घेणार आहोत आपण 5.5 इंच आणि आर्महोल घेणार आहोत 5 इंच. इथे आपण डीप नेक बनवणार आहोत, त्यामुळे शोल्डर कमी घेतलेला आहे. चला आता आपण ह्याचं गळा पाहूया. तर गळा रुंदी मी इथे घेणार आहे 2.5 इंच. डीप नेक आहे, 2.25 इंचामध्येही गळा येऊ शकतो, पण जर शोल्डर छोटं बनवायचं असेल तर गळा जास्त घ्यावा लागेल. त्यासाठी मी ते 2.5 इंचाचा गळा घेतलेला आहे. आणि आता आपण खाली घेणार आहोत डीप. तर मी इथे टोटल 10.5 इंचावर मार्किंग करून घेणार आहे, कारण मला तयार गळा 10 इंचाचा हवा आहे. तर हाफ इंच वरती सिलाईमध्ये जाईल, त्यामुळे मी 10.5 इंचावर मार्किंग करून घेतलेला आहे. आता हा आहे असा बॉक्स आखून घ्यायचा आहे. आता इथे मी डीप नेक बनवणार आहे, तर डीप नेकची एक वेगळीच मेजरमेंट असते. नुसतं बॉक्समध्ये खालचा वरचा जो गळ्याचा रुंदी आहे तिथे जर आकार दिला तर सिंपल गोल गळा होतो, पण डीप नेक जर द्यायचा असेल तर अशा पद्धतीने खालच्या बाजूने गळा रुंदी कमीत कमी हाफ इंच किंवा पाऊण इंच तरी एक्स्ट्रा करून घ्यायची. आणि नंतर हा पॉईंट आणि वरचा जो 2.5 इंचाचा पॉईंट आहे ते अशा पद्धतीने जोडून घ्यायचे, म्हणजे हा थोडक्यात तिरका असा बॉक्स तयार होतो खालच्या बाजूने. आणि मग ह्याला गोल गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. इथे पाहू शकता खालच्या बाजूने जवळजवळ 3 इंचापासून मी हा शेप देण्याला स्टार्ट केलेला आहे. अशा पद्धतीने असा गोल असा शेप देऊन घ्यायचा आहे. हे झालं परफेक्ट डीप नेकचं कटिंग आणि ड्राफ्टिंग. आता मी इथे आखून घेतलेला आहे डीप गळा. आता आपण आहे असा गळा कटिंग करून घेणार आहोत.
पाहू शकता आता इथे गळा कटिंग करून झालेला आहे. आता हा blouse स्टिचिंग करताना मी ह्या ब्लाऊजला कुठेही गोट वगैरे घालणार नाही आहे, त्यामुळे आपण डायरेक्ट इन आउट करायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, जे मेन ब्लाऊजचं कापड आहे ते घ्यायचं आहे, सुईच्या बाजूने वरच्या बाजूने ठेवायचं आहे आणि सुईच्या बाजूने अस्तरचं कापड अशा पद्धतीने ठेवायचं आहे. खाली कमरेला पण डिझाईन आहे, त्यामुळे खालची कमरेचा भाग आणि वरचा भाग व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. आता इथे अस्तर व्यवस्थित सेट करून झाल्यानंतर मी इथे पिन लावून घेत आहे, कारण अस्तर सिल्कचं आहे आणि कापड जे आहे ते नेटचं आहे, त्यामुळे कापड किंवा गळा इकडे तिकडे सरकण्याची भीती असते. म्हणून मी इथे खालच्या बाजूने 2, सेंटरला 1 आणि दोन्ही शोल्डरला 2 असे व्यवस्थित पिन लावून घेतलेले आहे. आणि आता पिन लावल्यानंतर एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून या पूर्ण गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे पाहू शकता, शिलाई मारताना पण काळजी घ्यायची आहे की अस्तर थोडं पण सरकता कामा नये. अस्तर जर सरकलं तर गळ्याचं फिनिशिंग पूर्ण बिघडतं. अशा पद्धतीने आता गळ्याला शिलाई मारून घेतलेली आहे. तर ह्या पिन मी काढता आहे. आता खालच्या पिन आहे अशाच ठेवायच्या आणि कमरेच्या भागाला पण शिलाई मारून घ्यायची आहे. आता ह्या खालच्या पिन पण मी काढून घेतलेल्या आहे. आता आपण इथे गळ्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. पाहू शकता गळ्याचं कटिंगही एकदम सावकाश करायचं आहे. गळ्याचं कटिंग करून झाल्यानंतर गळ्याचे जो पूर्ण राऊंड आहे त्याला अशा पद्धतीने छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. हे कट दिल्याने ज्यावेळेस आपण अस्तर फोल्ड करतो त्यावेळेस खेचल्यासारखं होत नाही किंवा कापड अस्तर गोळा होत नाही आणि गळा इझिली फोल्ड होतो. आता खालच्या बाजूने जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे तेही मी कट केलेलं आहे आणि अशा पद्धतीने आतला जो ओपन भाग आहे त्या बाजून अशा पद्धतीने हा blouse पूर्णपणे उलटून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हलक्या हाताने उलटायचं आहे, जास्त खेचायचं नाही कारण सिंगल शिलाई मारलेली आहे. तर आता इथे जो गळ्याचा भाग आहे त्याला अशा पद्धतीने पुन्हा व्यवस्थित अस्तर आणि वरचं जे मेन नेटचं फॅब्रिक आहे ते व्यवस्थित सेट करून पूर्ण जो गळा आहे गोल राऊंडचा त्याला दापटीप मारून घ्यायची आहे. दापटीप मारताना काळजी घ्यायची आहे की कापड कुठेही ओढल्यासारखं होणार नाही, ह्याची काळजी घेऊनच पूर्ण गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. पूर्ण गळ्याला टीप मारून झाली की कमरेचा भाग आहे त्यालाही दापटीप मारून घ्यायची आहे आणि नंतर जो अस्तरचा भाग आहे त्याला चारही बाजूने व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे.
आता आपण रेग्युलर ब्लाऊजला जसे टक्स घालतो तसेच टक्स घालून घ्यायचा आहे. मेजरमेंट सांगते आहे इथं 1.5 इंच blouse असा मधोमध फोल्ड करायचा, 1.5 इंच मार्जिन सोडायची आणि त्यानंतर जो भाग आहे त्याचा मध्य काढायचा. टक्सची उंची तुम्हाला हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता. मी इथे 3.5 इंच उंच अशी टक्सची उंची घेतलेली आहे आणि रेग्युलर ब्लाऊजला जसे टक्स मारतो त्याच पद्धतीने टक्स मारून घेत आहे. आता हा blouse तयार झाला. त्यानंतर अशा पद्धतीने blouse मधोमध फोल्ड करायचा आहे आणि मधोमध कटिंग करून घ्यायचं आहे. मधोमध कटिंग करून झाल्यानंतर ब्लाऊजला पुन्हा एकदा सिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जे दोन्ही भाग ओपन होते त्यांना व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपण ब्लाऊजचं अस्तरचं जे कापड आहे त्याचे आय पट्टीसाठी आणि हुक पट्टीसाठी असे दोन पट्ट्या काढून घेणार आहेत. खरं तर ब्लाऊजला पुढच्या बाजूनेच हुक आणि आय बनवणार आहे, पण हे शोसाठी म्हणून हुक आणि आय आपण बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी अस्तरच्या अशा दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत आणि दोन्ही पट्ट्यांना खालच्या बाजूने अर्धा अर्धा इंच अशा पद्धतीने दुमडून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण बनवणार आहोत, हे पाहू शकता, सगळ्यात आधी मी बनवणार आहे हुक. आता त्यासाठी मी राईट भागाला ही पट्टी वरच्या बाजूने जोडून घेतलेली आहे. जसं आपण ब्लाऊजला हुक लावण्यासाठी जशी पट्टी बनवतो सेम त्याच पद्धतीने पट्टी बनवून घ्यायची आहे. खालच्या बाजूने अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आणि वरच्या बाजूने एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. थोडंसं एक्स्ट्राचं कापड ठेवायचं आहे आणि हे अर्धा इंच ठेवलेले कापड अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. नंतर ही पट्टी पूर्ण अशा पद्धतीने दोनदा फोल्ड करून तिसऱ्यांदा अशा पद्धतीने ओपन ठेवायची आणि पूर्ण आतमध्ये घेऊन ही पट्टी आहे अशी शिलाई मारून फिक्स करून घ्यायची आहे. पाहू शकता, हे करताना खालच्या बाजूने व्यवस्थित फिनिशिंग आलं आहे की नाही हेही चेक करायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने ही पट्टी जोडून झालेली आहे. ही आपली हुक पट्टी तयार झालेली आहे. आता आपण बनवणार आहोत आय पट्टी. त्यासाठी ब्लाऊजचा जो लेफ्ट भाग आहे तो मी घेतलेला आहे. आता या भागाला मात्र आतल्या बाजूने पट्टी ठेवून अशा पद्धतीने जोडायचे आहे. क्वार्टर इंच सिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची आहे. नंतर वरच्या बाजूने जी पट्टी जोडलेली आहे त्यावरती दाबटीप द्यायची आहे. दाबटीप दिल्यानंतर जेवढी पट्टी आहे त्यापेक्षा अर्धा इंच एक्स्ट्राची पट्टी घेऊन अशा पद्धतीने वरच्या बाजूने अर्धा इंच पट्टी दुमडून घ्यायची आहे. आता ही पट्टी आपण जसं ब्लाऊजला आय बनवतो त्यासाठी क्वार्टर इंच किंवा हाफ इंच एक्स्ट्राचं कापड सोडतो तसंच इथेही सोडायचं आहे आणि ही पट्टी जोडून घ्यायची आहे. आता ह्या पट्टीवरती ही हुक पट्टी या आय पट्टीवरती अशा पद्धतीने ठेवून बॅक साईडने हुक पट्टीचं जी शिलाई आलेली आहे त्या शिलाईवरतीच बरोबर व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे.
पाहू शकता. आता खालच्या बाजूने शिलाई लॉक करायची आहे. पुन्हा एकदा खालच्या बाजूने शिलाई लॉक करून वरच्या बाजूनेही शिलाई व्यवस्थित लॉक करून घ्यायची आहे. आता इथे ही पट्टी जोडून झाल्यानंतर आपण ब्लाऊजला लावणार आहोत मॅचिंग अशी लेस. आता मी इथे सिल्वर कलरची लेस घेतलेली आहे, कारण ब्लाऊजचं जे नेटवरती जे वर्क आहे ते सिल्वर टिकलीमध्ये आहे, तर आपण इथे सिल्वर कलरचीच लेस लावणार आहोत. त्यासाठी मी अगोदर ब्लाऊजच्या एका भागाला लेस लावून घेत आहे हुक पट्टीपर्यंत आणि पुन्हा दुसरी बाजू त्याच्या पुढच्या भागाला लावून घेत आहे. डायरेक्ट त्याच्यावरून पट्टी जोडून घ्यायची नाही, कारण असं जर केलं तर हुक पट्टी किंवा आयपट्टीचा आपण जे शो बनवणार आहोत तो व्यवस्थित वाटणार नाही, म्हणून कट करूनच दुसऱ्या बाजूने व्यवस्थित लेस लावून घ्यायची आहे. पाहू शकता आता दुसऱ्या बाजूनेही गळ्याला लेस लावून झालेली आहे. आता हीच लेस आपण पुन्हा डबल अशी लावून घेणार आहोत. त्यासाठी मी दोन्ही लेसमधलं अंतर जवळजवळ अर्धा इंच ठेवून मग ही लेस आहे असं सेम जसा गळा आहे तशाच पद्धतीने वळवून लावून घेत आहे. आता इथंही सेम तसंच करायचं आहे. या हुक पट्टीपर्यंत लेस आल्यानंतर कट करून घ्यायचं आहे, आतल्या भागाला लॉक करायचं आहे आणि ह्या लेसला पुन्हा बाजूने दापटीप देऊन घ्यायची आहे. आता आतल्या बाजूची जी पट्टी होती त्यालाही आपण एक दापटीप देऊन घ्यायची आहे. आता लेस पुन्हा दुसऱ्या बाजूने अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने ही लेस पुन्हा जोडून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्ही जर तुम्हाला हा ब्लाऊज कटिंग करण्याची आणि स्टिचिंग करण्याची पद्धत आवडली असेल तर मला कमेंट करून अवश्य सांगा. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडणार असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अपलोड केलेले व्हिडिओची लिंक सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल आणि कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. पाहू शकता आता ही ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. याला अजून छान लुक यावं म्हणून आपण इथे लावणार आहोत नॉड. तर तुम्ही रेडीमेड नॉड लावू शकता किंवा तुम्ही स्वतः या ब्लाऊजचं जे अस्तरचं कापड आहे त्यापासून नॉड बनवून लावू शकता. सिल्कच्या कापडाच्याही खूप छान सुंदर नाजूक अशा नॉड बनतात. बरं, कापडापासून नॉड कशी बनवायची ह्याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केलेले आहेत. तुम्हाला ही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्हाला हवं तर तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने मी नॉड जोडून घेतलेले आहे. ही ब्लाऊज डिझाईन आपली तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, ही ब्लाऊज डिझाईन तुम्हाला कशी वाटली? सुंदर आणि सोबर अशी ही ब्लाऊज डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.